आहे, त्यासाठी त्यांना व्हिडिओ कॉल केलेला आहे.
ही मोठी माणसं आहेत, ही कर्तृत्ववान माणसं आहेत. यांनी कसं कष्ट केलं, कसं यश मिळवलं, हे नुसतं ऐकलं तर त्यांचं जीवन जगण्यासारखं आहे.
हॅलो.
तेव्हा खऱ्या अर्थाने मला आयुष्य कळालं असं मी म्हणेन. सो कोणतीच सुरुवात छोटी किंवा मोठी नसते. तर आता माझ्यासमोर जो बसलेला क्राऊड आहे, तर आता मी 5वी 7वीच्या एज ग्रुपमधले तुम्ही सगळे आहात. तर तुम्हाला मी सांगते, आपल्याला आता सगळ्यात जास्त एनर्जी असते. आपण काय केलं पाहिजे, तर सगळ्यात महत्त्वाचं आपण आपल्या आईवडील जे सांगतील त्या गोष्टी ऐकल्या पाहिजे. आणि दुसरं म्हणजे स्पेसिफिकली मी म्हणेल की ह्या ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आहेत त्याच्यासाठी खास करून प्रसन्न फाउंडेशन काम करत आहे. तर त्यांच्यासारख्या फाउंडेशन्स थ्रू होतं काय की आपल्याला एक प्लॅटफॉर्म मिळतो ज्याच्यातून या छोट्या छोट्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आपण टार्गेट करू शकतो. आता असं असतं, प्रत्येकाला वाटतं मी नवोदयची परीक्षा दिली तर मी पासच झाले पाहिजे. तर not necessary की आपण त्याच्यातून पासच होऊ, पण तुम्हाला मी सांगते, या छोट्या छोट्या गोष्टींतून आपण खूप काही शिकत असतो आणि ते आपल्याला भविष्याच्या परीक्षांसाठी कामात येतं. म्हणजे मी UPSC pass झाले म्हणजे मी ग्रॅज्युएशनमध्ये अभ्यास केला आणि मी खूप हुशार होते म्हणून मी पास झाले असं अजिबात नाही. तर लहानपणापासून आपण ज्या काही गोष्टी शिकत असतो त्यांचं ॲक्च्युअल ॲप्लिकेशन तिथे चांगल्या प्रकारे झालं म्हणून मला ती परीक्षा जमली. सो माझ्यासमोर हा जो 3000चा क्राऊड बसलाय ना, त्यांना मला हेच सांगायचंय की या छोट्या छोट्या मुलांनी माझ्याकडून काय घ्यावं, एवढी मोठी तर मी अर्थात नाहीये, पण जर काही घ्यावंसं वाटलं तर एवढंच असेल की कुठल्याही एज ग्रुपमध्ये आपण जेव्हा असतो ना, तेव्हा एक म्हणजे आपण आपल्या आईवडिलांचं खूप चांगल्या पद्धतीने ऐकणे आणि दुसरं ह्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स हळूहळू देत राहणे. त्याच्यातून आपली मानसिक ग्रोथ होत असते, आपल्याला बऱ्याच गोष्टी समजत असतात. आता आजकाल हा प्रॉब्लेम झालाय की मुलांना सोशल मीडियाचा खूप आहारी चालली आहे. आता माझ्यासमोर जे पेरेंट्स बसले त्यांना असं वाटत असेल, हो महत्वाचा मुद्दा बोलतायत मॅडम, पण मुलांचा प्रॉब्लेम हा झालाय की मुलांना जेवायला पण फोन लागतोय. सो मग तसं नाही झालं पाहिजे, कारण की हा एज ग्रुप आहे जेव्हा आपण छोटे छोटे गोष्टींचे पुस्तकं वाचले पाहिजे, छोटे छोटे न्यूज आर्टिकल्स वाचले पाहिजे. आता फोन आणि सोशल मीडियामुळे प्रॉब्लेम हा होतो की मुलांचा ना टॉलरन्स कमी होत चाललाय. सो तो टॉलरन्स वाढवण्यासाठी मला वाटतं आपली वाचनाची संस्कृती थोडी आपण जोपासली पाहिजे. माझं जे मी माझ्या बेसिक स्कूलिंगबद्दल सांगितलं, तर नवोदयमध्ये असताना मला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या आणि नवोदयची तयारी कशी केली पाहिजे किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स कशा क्लिअर केल्या पाहिजे, तर त्यासाठी अर्थात प्रसन्न फाउंडेशन एक चांगलं फाउंडेशन आहेच आहे. पण मी माझ्या स्पेसिफिक ह्याच्यातून सांगेल की कॉम्पिटेटिव्ह एक्झाम पास करत असताना काय महत्त्वाचं असतं, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला त्याचा सिलेबस खूप चांगला क्लिअर झाला पाहिजे.
आणि दुसरं, तुम्हाला ना ती एक्झाम पास करत असताना त्याचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सचं अनालिसिस चांगलं झालेलं पाहिजे. सो आता तुम्ही सर्व लोक खूप छोटे छोटे मुलं आहात, पण त्यांना माझं हेच सांगणं राहील की जी पण कोणती परीक्षा द्याल ना, त्याचा व्यवस्थित अभ्यास करा आणि मग त्या परीक्षेला सामोरे जा. मग माझं जे बेसिक स्कूलिंग नवोदयमधून झालं, त्यानंतर मग मी 12वीत होते जेव्हा मला असं वाटलं की मी कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी ट्राय करायला पाहिजे. आणि मग 12th science CBSE नंतर मग मला असं वाटलं, म्हणून मी फील्ड चेंज केली आणि आर्ट्स फॅकल्टीला शिफ्ट झाले. आणि मग आर्ट्स फॅकल्टीमधून मग BA political science मी पुण्यात राहून केलं आणि ग्रॅज्युएशनचा अभ्यास करत करतच मी UPSCची एक्झाम दिली होती. अर्थात पहिल्या प्रयत्नामध्ये मला अजिबात यश मिळालं आणि मी खूप हुशार होते असं झालं नाही, तर मला पहिल्यांदा आयुष्यात फेल्युअर आलं. पण त्या फेल्युअरमधून बऱ्याच गोष्टी मला शिकायला मिळाल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या फॅमिलीचा सपोर्ट मला चांगला लाभला. आणि मग सेकंड अटेम्प्ट मी दिला होता. तर ज्यावेळेस आपण एखादी परीक्षा नापास होतो ना, तर त्याचं टेन्शन नाही घ्यायचं किंवा त्याच्याने रडत नाही बसायचं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आपल्या चुकांमधून शिकायचं. एखाद्या गोष्टीचा बाऊ करण्यापेक्षा, परिस्थितीचं भांडवल करण्यापेक्षा मी म्हणेन की आपण आपल्या चुकांवर काम करायचं. मग त्याच्यासाठी मी काय केलं की माझ्या पहिल्या अटेम्प्टला अशा कोणत्या चुका होत्या की ज्याच्यामुळे माझं हे राहून गेलं, ह्याचं अनालिसिस केलं. मग मला कळालं की एखादी परीक्षा पास होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, तर त्याचा सिलेबस पाठ पाहिजे, त्याचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स झालेले पाहिजे. मग त्या सगळ्या गोष्टींचा अनुभव मी घेतला आणि मग मी दुसरा अटेम्प्ट दिला. मग मला असं वाटतं की म्हणून मग मला दुसऱ्या अटेम्प्टमध्ये यश मिळालंय. तर UPSCचं स्पेसिफिक सांगेल की UPSCच्या 3 स्टेजेस असतात. दरवर्षी जवळजवळ 12 ते 14 लाख फॉर्म्स असतात, त्याच्यातून 1000 विद्यार्थ्यांची निवड होते. तर त्या हजारांमध्ये येणं मला शक्य झालं. त्याचे रिझन्स हे होते की मी कधीच एकदा केलेली चूक रिपीट नव्हती केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय असतं ना की आपण एखादी परीक्षा देताना त्याचा सगळ्या बाजूंनी अभ्यास झालेला पाहिजे. म्हणून मग आता माझ्या समोर बसलेल्या छोट्या छोट्या मुलांना मी हेच सांगेन की बाबांना आत्तापासूनच खूप चांगला अभ्यास करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांनीच अभ्यास करून डॉक्टर, इंजिनियर, ऑफिसर व्हावं असा अजिबात अट्टहास नाहीये. पण आपण जे काही करू ना त्या फील्डमध्ये परफेक्ट असायला पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. सो मग तुम्हा सगळ्यांना पण माझं हेच सांगणं राहील की जे काही कराल ना ते परफेक्ट करा. आणि ते कधी आयडेंटिफाय होईल जेव्हा आपल्याला खूप साऱ्या हॉबीज असतील, खूप साऱ्या वेगवेगळ्या को करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये आपण इन्व्हॉल्ड असू. आता मला तुमच्याशी समोर राहून संवाद साधताना अजून चांगलं ते कळालं असतं की माझा कोणते मुद्दे तुमच्यापर्यंत पोहोचताय. पण मला हे आवर्जून सांगायचंय की आपल्या प्रत्येकाला एक हॉबी असायला पाहिजे, एक कोणती तरी आवड असली पाहिजे ज्याच्यासाठी आपण रोज थोडासा टाइम काढला पाहिजे. मग ती हॉबी काही असू शकते. काही लोकांना आपल्या पेरेंट्ससोबत, छोट्या मोठ्या भावंडांसोबत बोलायला आवडतं. जसं माझं गप्पा मारणे ही खूप हॉबी होती. तर मग तशी कोणती तरी हॉबी असायला पाहिजे ज्याच्यातून आपण रोज काहीतरी नवीन शिकतोय. तर त्या गोष्टीवरती तुम्ही काम करा. पुस्तक वाचणं किंवा न्यूजपेपर वाचणं ह्याच्यावरती थोडं काम करा आणि मग हळूहळू आयडेंटिफाय करा की आपल्याला कोणती फील्ड आवडते. आणि असं अजिबात नेसेसरी नाही की तुम्ही आजच म्हणावं की प्रियंका ती मला पुढच्या 10 वर्षांमध्ये IPS officer व्हायचंय किंवा IAS officer व्हायचंय. तुम्हाला जे काही व्हायचंय ना ते तुम्ही 12वी नंतर ठरवा. फक्त आता हळूहळू आपल्या पर्सनॅलिटीवरती काम करा.
आणि खास करून मराठी मुलांना हे मी आवर्जून सांगेन की आपण कुठे कमी पडतो ना, तर आपण आपला कॉन्फिडन्स खूप ढासळून देतो. आपल्या मनामध्ये न्यूनगंड राहतो, खास करून ग्रामीण भागातल्या मुलांमध्ये. आपल्याला वाटतं की शहरी भागाच्या मुलांच्या तुलनेत आपल्यात काहीतरी कमी आहे, पण आपण ती कमी मनामध्ये न ठेवता, तो न्यूनगंड मनात न बाळगता जर ठामपणे भिडलो ना, बिनधास्त भिडायचं, बिनधास्त लढायचं, मग आपल्यात तो कॉन्फिडन्स येतो. आपण कुठे पण सर्व्हाइव्ह करू शकतो, फक्त आपल्याला तो पर्सनॅलिटीमध्ये कॉन्फिडन्स कॅरी करायला लागतो आणि तो तेव्हाच येतो जेव्हा आपण भीतीच्या पुढे जातो. तर मग तुम्हाला मी हेच सांगेन की छोटे छोटे एज ग्रुपपासून ह्या गोष्टी शिकायला सुरुवात करा. आणि मुलांना मी अजून हे पण सांगेन की आतापासूनच ना ह्या छोट्या छोट्या गोष्टींवरती काम करा. जसं की आपण ग्रुपमध्ये गेलोय तर मग ग्रुप ॲक्टिव्हिटी कंटिन्यू करणे, लीडरशिप कंटिन्यू करणे आणि मेन म्हणजे आपल्या पर्सनॅलिटीत कॉन्फिडन्स तेव्हा येतो जेव्हा आपण एखाद्या गोष्टीची डेअरिंग करतो. सो डिसिजन घ्यायला घाबरायचं नाही, बिनधास्त भिडायचं. ज्यावेळेस मी ठरवलं होतं की मला सायन्स सोडून आर्ट्सला जायचं UPSCसाठी, तेव्हा मला घरून असेल किंवा बाहेर सोसायटीमधून भरपूर विरोध झाला होता, पण मी माझ्या मतावर ठाम होते, कारण मला हे माहिती होतं की मी ह्या फील्डमध्ये गेले तर काहीतरी चांगलं करू शकेल. तो बिनधास्त डिसिजन घ्यायचा, त्याला अजिबात घाबरायचं नाही, एवढंच मी सांगेन तुम्हाला. आणि तुम्हाला मी अजून स्पेसिफिक एवढंच म्हणेन की प्रसन्न फाउंडेशनचे आणि त्यांच्या पूर्ण एंटायर टीमचे खूप मनापासून धन्यवाद देते की त्यांनी मला ह्या संधीसाठी योग्य समजलं आणि खूप मनापासून दिलगिरी व्यक्त करते की मला तिथे येणं शक्य झालं नाही. माझ्या घरी एक हेल्थ एमर्जन्सी असल्यामुळे मी येऊ शकले नाही, पण मला तुम्हा लोकांना भेटायला आवडेल. आणि मी अडलिंगे सरांना पण म्हटली आहे की मला जर शक्य झालं तर मी पहिली पोस्टिंग सोलापुरात घेऊन तुम्हा सर्वांना भेटायला नक्की येते. मला तुमच्याशी पर्सनली संवाद साधायला खूप आवडलं असतं, परंतु परिस्थिती तशी शक्य झाली नाही म्हणून. पण एनिवेज मी तुम्हाला माझ्या दुरूनच खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि खूप मनापासून सर्वच मान्यवरांचे आभार मानते की त्यांनी मला या संधीसाठी योग्य समजलं. आणि सुरुवातीला म्हटले तसं की आपला संपर्क तुटा है हौसला नाही, त्याप्रमाणे आपण पुन्हा अजून असे कार्यक्रम घडवत राहू, तेव्हा मी नक्की येईल. आणि शेवटी मुलांना एवढंच म्हणेन की जब आंखों में अरमान लिया, मंजिल को अपना मान लिया, तो मुश्किल क्या और आसान क्या, बस ठान लिया तो ठान लिया. असं ठान लिया म्हणत आपण आजपासून रिटर्न जाताना एक नवीन टार्गेट मनात घेऊन जाऊ, आपण पर्सनॅलिटीचा एक नवीन ट्रेट बाहेर काढू, अशी मी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करते. आणि मला ही संधी दिली त्याबद्दल खूप खूप मना मी तुमच्यापर्यंत पोहोचली आहे. आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. ज्यांचं ज्यांचं प्राईज डिस्ट्रीब्युशन आहे त्यांना खूप मनापासून अभिनंदन आणि पुन्हा एकदा प्रसन्न फाउंडेशनचे खूप मनापासून धन्यवाद. So much sir.
धन्यवाद मॅडम. खाली बसलेल्या मलाही वाटायचं की मी IPS अधिकारी झालो असतो, पण मित्रांनो, आता वेळ निघून गेली. पण इथे बसलेल्या सगळ्या IPS अधिकाऱ्यांच्या आई आणि वडिलांसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. IPS अधिकाऱ्याचा बाप मी होऊ शकतो, तरी मी IPS अधिकारी झालो नसतो. आणि प्रियंका मॅडम नवोदय विद्यालयाच्या विद्यार्थिनी आहेत. मित्रांनो, एक एक अधिकारी बनवायला एवढी मेहनत करावी लागते.